मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. श्री लोकेश बाळा गवळी यांच्यासाठी जमली प्रेमाची माणसं आणि स्वर्गीय अशोक काका गवळी यांचा गोतावळा.
स्वर्गीय अशोक काका गवळी यांचा मित्रपरिवार, नातेवाईक मंडळी हे सर्व इथे जमले.
भाजपा नेते श्री महेश हिरे यांची विशेष उपस्थिती. नाशिक महानगरपालिका सातपूर सातपूर कॉलनी प्रभाग क्रमांक 11मधील भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार लोकेश बाळा गवळी यांनी आज सकाळी अशोककाका गवळी यांचे हितचिंतक आणि कौटुंबिक परिवारातील प्रेमाची माणसं यांच्यासाठी मिसळ पार्टीचे आयोजन केले. या मिसळ पार्टीस स्थानिक नागरिक, अशोककाका गवळी यांचे नातेवाईक आणि महिला यांची प्रचंड उपस्थिती लाभली.
असं कसं काय नेतृत्व आणि गवळी काकांना आम्ही त्यांना लहानपणापासून पाहिलं गेल्या 30
बाळाभाऊपेक्षा आदरणीय गवळी काकांसाठी दोन शब्द आपल्याला बोलावेसे वाटले. कालच आमच्या वाणी समाजाचा पदग्रहण सोहळा झाला. त्या ठिकाणी म्हणजे काकांना जाऊन आपल्यातून बरेच वर्ष झाले, पण काकांची आठवण त्या ठिकाणी आली आणि तीच प्रेरणा म्हणून मला या ठिकाणी बोलावंसं वाटलं. बोलायचं कारण असं आहे की या ठिकाणी जेवढे वक्ते होते सगळ्यांनी सगळ्यांनी बरंच काही सांगितलं, मी काही वेगळं सांगणार नाहीये, पण सगळ्यांनी बाळा भाऊला लोकेश म्हणून बोलले नाही. त्याचं कारण असं आहे की आपण एखाद्या कुटुंबात लोकेश म्हणत नाही, म्हणजे आपण सर्व जण बाळा भाऊ सोबत आहोत अशी मी बाळा भाऊला ग्वाही देतो.
या स्नेह मेळाव्यास महिलांची प्रचंड उपस्थिती होती. रेशीम घाटी येथे या मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले. या मिसळ पार्टीच्या निमित्ताने श्री लोकेश बाळा गवळी यांनी आपल्या वैयक्तिक परिचयाची, आपल्या गोतावळ्याची आणि स्नेहसंबंधांची चुणूक दाखवली.
भारतीय जनता पार्टी म्हणजे मी ज्या पक्षाचं काम करतो त्या पक्षात आले, हा एक दुर्गम सरकार योग आहे आणि नक्कीच आमचा वाणी समाज असू द्या, केमिस्ट असोसिएशन असू द्या, बाळाभाऊच्या पाठीशी भक्कमपणे माझ्या माध्यमातून का व्हायना आम्ही उभे राहू आणि बाळाभाऊला शुभेच्छा देतो. बाळाभाऊलाच नाही, बाळाभाऊच्या प्रभागामध्ये जे कोणी उभे राहणार आहे बाळाभाऊसोबत त्यांच्या पाठीशी आणि माझ्यासह आपण सर्व सक्षमपणे उभे राहणार आहोत.
सर्वांचा जर पाठिंबा असेल तर 100% मी आपल्या सर्व अपेक्षा, मी काकांनी जे काही आपल्याला शिकवलेलं आहे, आपल्यासारखे वरिष्ठ सगळ्या मार्गदर्शन आहे तुमच्या सर्वांचं, त्यानुसार मी 100% त्या गोष्टीत तत्पर राहील आणि करेल. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एक पाऊल पुढे टाकण्याची संधी आज मला जी मिळते आणि शेवटी पक्ष आता निर्णय घेईल, पक्ष कोणताही माणूस देऊ, आपण सर्वजण एका हिंदुत्वासाठी आपण त्याच्या मागे उभं राहणे हे फार गरजेचं आहे. ही या काळाची गरज आहे, या प्रभागाची गरज आहे. ही गरज ओळखून आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, कारण की आत्ता नाही तर कधीच नाही. या गोष्टी आपणही लक्षात घेतल्या पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप आभार मानतो आणि भाऊ इथे वेळात वेळ काढून इथे आले, मी भाऊंचं पण खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.